श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. recipe ला सुरुवात करायची आहे आणि त्यामुळे श्री स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे मला आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, म्हणूनच मी थोडा व्हिडिओ आहे ना शूट करत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही त्यांचा आशीर्वाद मिळो ही स्वामीचरणी प्रार्थना.
हे बघा, मी एक किलो तेल घेतलं आहे, नट गोल्ड शेंगदाण्याचं तेल आहे. याला मी गरम केलं, भरपूर गरम केलं, वाफा पण निघत आहे बघा. गरम केलं आणि याच्यामध्ये राई टाकायची आता, नंतर आहे ना लसण टाकूत.
छान तेल आहे ना कडकडीत गरम होऊ द्यायचं. बघा अशा प्रकारे थोडी राई टाकून घ्यायची तेलामध्ये. आमच्याकडे आम्ही टाकून घेत असतो, तुम्हाला जर नाही पाहिजे असेल तर नाही टाकू शकता. बघा किती छान तेल आहे ना गरम झालं, तडतड करून राहिले राई. तुम्हाला आवडत नसेल तर राई तुम्ही स्किप करू शकता, पण माझ्या घरी जसं बनवतात त्याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. आता याच्यामध्ये आहे ना लसण घालायचं. बघा आपला लसण झालेला आहे. लसूण एक किलो आहे, याला आणि पूर्ण आहे ना पूर्ण आहे पूर्ण असं पुसून घ्यायचं कापडाच्या साहाय्याने पूर्ण. हे बघा असं या प्रकारे छान स्वच्छ करून घ्यायचं. मी एक लिटर आहे ना तेल आहे गरम करून घेतलं, असं छान लसण वगैरे टाकून, राई टाकून, लसण टाकून छान गरम करून घेतलं मी. आणि गरम करताना थोडी काळजी घ्या, कारण का माझं तेल आहे ना थोडं बाहेर पडलं. जास्त गरम असताना लसूण वगैरे घालू नका. याच्यामध्ये आता आपण सर्व म मसाला आहे जे पण मी टाकणार आहे याच्यामध्ये ते तेलामध्ये मिक्स करून मी नंतर आंब्याच्या फोडी टाकते. एक गिलास आहे मी राईचा कूट घेत आहे, मी जास्त बारीक केला नाही, जाडसरच आहे. तेलात टाकून घेऊत. हे बघा तीळ कूट आहे, हे पण टाकायचं तेलामध्ये. माझ्या घरी जशी बनवते त्या प्रकारेच मी तुम्हाला सांगत आहे. याच्यात पण टाकून घ्यायचं मीठ,
त्याच मापाने लाल तिखट, सर्व एकच माप घ्यायचं. राई एक ग्लास, तिळाचा कूट एक ग्लास, मीठ एक ग्लास आणि लाल तिखट एक ग्लास. हे मेथीचा कूट आहे, मी भाजून बारीक केलेला आहे, दीड चम्मच. थोडीशी हळद, हळद जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकते मी नेहमीचप्रमाणे. माझ्या सासूबाईने सांगितले त्याप्रमाणे मी बनवत आहे लोणचं दरवर्षी आणि वर्षभर पण टिकून राहते. हे सर्व प्रमाण एकसारखंच घ्यायचं, एकच ग्लास घ्या वापरायचा. छान आता याला कालवून घेऊत आपण, छान मिक्स करून घेऊ हा मसाला. हे बघा जीरा आहे, मी छान भाजून आहे ना बारीक करून घेतलं, हे पण दीड चम्मच. लसण कच्चावाला, कच्चा आहे लसण. बघा छान मिक्स केलं मी याप्रमाणे. हे एक किलो आंबा आहे, छान मी आहे ना स्वच्छ केला आणि थोडा फॅनखाली ठेवला एक तास. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला छान. बघा किती छान कलर आलेला आहे आणि हे बघा किती घट्ट झालेला मसाला पण छान जितका लागते आपल्याला तसा मी टाकलेला आहे. तुम्हाला मसाला कमी जास्त तुम्ही करू शकता, मला पाहिजे एवढा मसाला.
छान मी आहे ना चमच्याच्या सहाय्याने छान मसाला मिक्स करून घेते. जर पाहिजे असेल तर नंतर आपण मीठ वगैरे कमी असलं तर वरून पण आपण टाकू शकता. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर वर्षभर पण टिकते हा लोणचं किंवा हे लोणचं. मला आता गुळाचं लोणचं बनवायचं आहे. हे पण एक किलो आहे, आंबे आणि फोडी. बघा
याच्यामध्ये मी अर्धाच ग्लास घेतला आहे तिखट. मी गुळाचं लोणचं बनवणार आहे. त्याच्यानंतर तिळाचा कूट अर्धा ग्लास, त्याच्यानंतर दोन चम्मच राईचा कूट, बिलकुल किंचित, आणि त्याच ग्लासनं अर्धा ग्लास आहे ना थोडं कमी मीठ. टाटा मीठ असल्यामुळे थोडं खारट असते, जपूनच टाकायचं. आणि मेथ मेथीचं केलेला कूट आहे आणि जिरा पावडर भाजून मी पावडर बनवलेला आहे, ते पण एक चम्मच घालायचं. किंचित इतकी हळद आणि कांडलेला लसण. मला गोड लोणचं बनवायचं आहे, तर ही आहे साखर. मापाने म्हटलं तर एक पाव, एका किलोला मी अर्धा किलो साखर टाकणार आहे. हे बघा, एक ग्लास मी टाकलेला आहे साखर, त्याच्यानंतर आणखीन एक ग्लास. आपण साखरेचं लोणचं बनवणार आहे. हे बघा, मी मिक्स केलं पूर्ण आणि साखर विरघळायला थोडी टाईम लागते बरं, तर छान मिक्स झालं. या प्रमाणात जर आपण केलं ना तर वर्षभर टिकते. हे आहे माझं सपक लोणचं. याच्यामध्ये मीठ टाकत आहे मी याच प्रमाणामध्ये. याच्यामध्ये तिखट नाही टाकायचं असते, नुसतं सपकच असते. हळद टाकली. अशा पद्धतीनं सपक लोणचं पण करू शकते. का छोटे छोटे मुलं असताना बघा त्यांच्यासाठी छान असते, नक्की एकदा ट्राय करा. हे बघा साखरेचं लोणचं. हे बघा आपलं तिखट लोणचं. माझी recipe तुम्हाला लोणच्याची कशी वाटते नक्की कमेंट्समध्ये सांगा. recipe पूर्ण बघा. बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बघा, काल टाकलेलं लोणचं आहे.
असं छान पाणी झालं. चम्मच पण टाकून ठेवला होता मी काल. बघा किती छान कलर आला आणि पाणी पाणी झालं छान. या प्रमाणात जर तुम्ही टाकला तर वर्षभर पण टिकणार आहे गुळाचं लोणचं. नक्की ट्राय करा. हे बघा, हे बघा काल केलेलं लोणचं किती छान कलर आला, बघू शकता. मसाला मसाला छान आणि तेल पण भरपूर. लोणच्यामध्ये तेल आहे ना थोडं जास्तच पाहिजे, फोडीच्या वर तेल यायला पाहिजे तरच तर लोणचं आपलं टिकते. बघा
लोणचं आहे, थोडं तेल पाहिजे याच्यामध्ये, नंतर मी टाकणार आहे तेल. बघा.